तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम सोलापूर येथे 75वा संविधान दिन भारताच्या संविधानाचे प्रास्ताविक वाचन करून साजरा करण्यात आला. यावेळी संविधान प्रास्ताविक नामफलकाचे उद्घाटन ॲडव्होकेट श्री मनोज पामुल यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास क्यातम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. भारतीय संविधान प्रास्ताविकाचे वाचन ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांनी केले. त्यांना अनुसरून संस्थेचे पदाधिकारी, उपस्थित नागरिक व विद्यार्थी विद्यार्थिनींकडून शपथविधी करून घेण्यात आले.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याची आणि या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. वंदे मातरम. भारत माता की, भारत माता की.
भारत माता की जय हिंद.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथालयाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम यांनी केले. आभार प्रदर्शन सचिव तिप्पण्णा गणेरी यांनी मानले. यावेळी उपाध्यक्ष श्रीनिवास एन गंदुल, प्रसिद्धी प्रमुख सदस्य कवी नरेंद्र गुंडेली, पुरुषोत्तम बुधारम, आनंद गडगी, ग्रंथपाल सौ विजयलक्ष्मी गुडूर, शौरप्पा नोरा, सत्यनारायण रेवणसिद्ध पुजारी, इतर वाचक सभासद बहुसंख्येने उपस्थित होते.